श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे तळे हिप्परगा येथे श्री मशरूम गणपती भक्त मंडळाच्या वतीनं स्वागत करून मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे यांच्या हस्ते श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीची आरती करण्यात आली. यावेळी सकाळपासून मंदिरात भजन कीर्तनानं भक्तिमय वातावरण झालं होतं. यावेळी भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, अमोल तांबे, विशाल सुरवसे, बाबुराव शितोळे, गणेश हौशेट्टी, अमोल तांबे, विशाल सुरवसे, बाबुराव शितोळे, गणेश हौशेट्टी, रतन भोसले, अण्णा भोसले, कृष्णा पाटोळे, विलास माळी, दीपक देशमुख, ईश्वर पतंगे, प्रिया पतंगे तसेच परिसरातील महिला व पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर पुन्हा घे पूर्ण गजानना शिवनंदन तू गजानना. गजानना गजानना शिवनंदन तू गजानना. पार्वती नंदन गजानना. पार्वती नंदन गजानना. शिवनंदन तू गजानना. शिवनंदन तू गजानना. गौरी नंदन गजानना. गौरी नंदन गजानना. मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
तिकडे समोर जाऊन इकडे पण फिरू आमच्या इकडं.
मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 मोरया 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 मोरया, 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 मोरया. पालखी समोर आल्यानंतर
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.